नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी क्रमांक कॉलनी सह जवळपासच्या परिसरात नव्यानं तयार झालेल्या रहिवाशी वस्तीत मनपाकडून अजूनही रस्ते तयार न करण्यात आल्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली या भागात पायी चालण्यास देखील रस्ता नसल्यामुळं विद्यार्थ्यांना देखील शाळेत जाण्यास अडचणी निर्माण झाल्यानं संतप्त रहिवाशांनी चिखलातच बसून आंदोलन केलंय येत्या सात दिवसात रस्ता तयार न झाल्यास गणेशोत्सवात मालेगाव महानगरपालिकेत या परिसरातील नागरिक मंगलमूर्तीची स्थापना करतील असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय ना एवढी पाठी भरलेली आश्वासनांची हा त्याच्यातले तुम्हाला काही कमी करता येईल तर करा पण आम्हाला आश्वासन बिलकुल देऊ नका आम्हाला कृती पाहिजे नाही आमच्या पोरांना जे स्टेट गव्हर्नमेंट आणि आपलं केंद्र शासन जे म्हणतं की सर्व शिक्षा अभियाना अंतर्गत सगळे मुलं शाळेत गेले पाहिजेत मग आमच्या मुलं शाळेत जात नाही याला प्रशासन जबाबदार आहे का कोण जबाबदार उत्तर द्या दे। रस्ते याला जर रस्त्यामुळे जर याला महानगरपालिका जबाबदारी साहेब आपल्या थ्रू मी माननीय कमिशनर साहेबांना विनंती करू इच्छितो कि इथे जे बांधकाम परमिशन देण्यात आलेले आणि त्याच्या त्याच्या अनुसरून जे इथून टैक्स वसूल करण्यात आलेला आहे त्याचा बेनिफिट इथल्या नागरिकांना जर मिळत नाहीये तर महानगरपालिका काय करते मनपा हद्दीतील प्रभाग क्रमांक मधील सर्वे नंबर चोपन्न ऑब्लिक तीन शिव रोड इंडियन कॉलनी रस्त्याची दुरावस्था झाल्यानं रहिवाशांना पावसामुळे चिखल तुडवून नागरिकांना मार्गक्रमण करावं लागतंय रस्त्याअभावी नागरिकांना घराबाहेर पडणंही मुश्किल झालंय विद्यार्थ्यांना देखील शाळेत पोहोचता येत नाहीये अनेक वाहनं चिखलात रुतून पडत असल्यामुळे त्यांना जाणं कर आकारत असली तरी त्यांना कुठल्याही प्रकारच्या पायाभूत सुविधा पुरवल्या जात नसल्यामुळे संतप्त नागरिकांनी चिखलातच बसून आंदोलन केलंय यावेळी मनपाचे अधिकारी गांगुर्डे आणि माजी नगरसेवक मदन गायकवाड यांनी घटनास्थळी जाऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली दरम्यान येत्या आठवड्याभरात या भागात रस्त्यांची व्यवस्था न झाल्यास मनपातच गणपती बाप्पाची स्थापना करणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला या भागातील रहिवाशांना येण्या जाण्यासाठी रस्ता तयार होत नसल्यामुळे महिलांनी देखील या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला गेल्या अनेक दिवसांपासून मागणी करून देखील या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्यानं संतप्त नागरिकांनी चिखलातच ठाण मांडून बसल्यानं या आंदोलनाची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे